कसं काय पब्लिक, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज आपण बनवणार आहोत चीझी स्टफ पाव. घरी पाव अवेलेबल होते, सो विचार केला काहीतरी आपण एक नवीन काहीतरी प्रयोग करून बघूया आणि तो प्रयोग खूप सक्सेसफुल झाला आणि I like to share with you everyone. So hope so की तुम्हाला ही रेसिपी आवडेल. लगेच बनवायला सुरू करूया. तर ह्याच्यासाठी आपल्याला लागणार आहे इथे टोमॅटो, कोथिंबीर, त्यानंतर काकडी, त्यानंतर शिमला मिरची, इकडे आहे कांदा आणि इकडे आहे कोबी. एवढं लक्षात ठेवा, हे ह्याच्यातलं खूप सारी गोष्ट ऑप्शनल पण आहेत, असं नाही की कंपल्सरी तुम्हाला हेच सगळे वापरायचे आहेत. बट मोस्ट प्रॉपरली ट्राय करायचं की कोबी, टोमॅटो आणि कांदा हे पाहिजे, कारण हे थोडंसं खूप घरी पण खूप इझिली अवेलेबल असतं आणि ह्याची टेस्ट खूप छान येते. कॉर्न्स असतात, मके, ते ॲड करू शकता, पनीर ॲड करू शकता, सोयाबीन ॲड करू शकता. It's completely depend on you. पण जास्तही इंग्रेडियंट घेऊ नका, कारण ते मग खूप जास्त होतं आणि त्यामुळे पावामध्ये फिट व्हायला खूप प्रॉब्लेम होतो. त्यामुळे जेवढं कमीत कमीत असेल तेवढं घ्या. ते आपण घेतले अजून ग्रीन चटणी. ग्रीन चटणीसुद्धा मी स्वतः बनवली नाही आहे, खालून आणलेली आहे वडापाववाल्याकडून. तर घरी तुमच्या अवेलेबल असेल तर तुम्ही ती वापरू शकता. जर तुम्हाला बनवायचं असेल तर तुम्ही बनवू शकता, और बाहेरून पण आणू शकता. पाव घेतलेले आहेत, केचप आहे आणि मायोनीज आहे आणि चीज आहे. इथे आपण चाट मसाला पण यूज करतो आहे. तर हा खूप इम्पॉर्टंट रोल प्ले करतो, त्यामुळे ह्याला मिस अजिबात करू नका. तर आपण इथे एक बाउल घेतलेला आहे. तर ह्या बाउलमध्ये हे जेवढे पण भाज्या आहेत आपल्या, हे सगळे भाज्या आपल्याला आता मिक्स करायच्या आहेत. आता ह्यामध्ये आपण टाकणार आहोत टोमॅटो सॉस, ओके, हा थोडासा टाकायचा. यानंतर आपण आता टाकणार आहोत मायोनीज. त्यामध्ये आपण टाकणार आहोत चाट मसाला. आणि आता हे आपण चीज घेतलेलं आहे, ते चीज टाकायचं. लक्षात ठेवा, चीज किसून टाकायचं. तर आता ह्या सगळ्यांना ढवळायचं, ह्याला चांगलं ढवळायचं ताकी हे जे चीज आणि मायोनीज आहे, हे चाट मसाला आहे, सगळ्या भाज्यांना लागायला पाहिजे. यात तुम्ही मीठ पण टाकू शकता, पण मला वाटत नाही की गरज लागते मिठाची, because chaat masala already असतो. पण तुम्हाला हवं असेल तर तुम्ही मीठ पण टाकू शकता. आणि हे तयार झालेलं आहे स्टफिंग. तर हे आता आपण सगळे पाव ओपन केलेले आहेत. तर यामध्ये आपण आता पहिलं ग्रीन चटणी वापरूया, ग्रीन चटणी लावून घेऊया.
आणि एका साईडला पण केचप लावायचा. हे आपल्याला लागलेलं आहे. आता आपण ही जी स्टफिंग आहे ही स्टफिंग आपण आता टाकायची याच्यामध्ये. लक्षात ठेवा, जास्तही भरायची नाही आहे, नाहीतर कळतं की पावाच्या बाहेर येईल, त्यामुळे लिमिटेड भरा. तर हे आता भरून आता पण झालेलं आहे. यावर आता आपण परत जरासे चाट मसाला टाकणार आहोत वरून, फक्त वरून टाकायचं. यामध्ये आपण चीज ऑलरेडी टाकलेलं आहे, पण जर आपल्याला अजून चीज पाहिजे तर आपण चीज अजून टाकू शकतो किसून. तर मी थोडंसं टाकतोय परत एकदा, कारण जेव्हा चीज मेल्ट होतं तर त्याची खूप चांगली टेस्ट येते. आणि आता हे आपले तयार आहे, तर ह्याला परत फोल्ड करायचं आहे. हे आपले पाव तयार आहेत. तर आता आपल्याला ह्याला शॅलो फ्राय म्हणजे तव्यावरती भाजून शेकून घ्यायचं आहे. तर चला मग आपण त्याला भाजायची तयारी करूया. तर इकडे आता आपला तवा गरम झालेला आहे. तर आपण इथे आता बटर टाकूया. बटरला चारी बाजूनी तव्याच्या लावून घ्या. थोडंसं गॅस बारीक करून घ्यायचा आहे. आणि आपण जे पाव घेतलेले आहेत त्या पावांना आपण यात शॅलो फ्राय करणार आहोत. एवढं लक्षात ठेवा, ह्याला चांगलं मस्त कुरकुरीत करायचं आहे. म्हणजे दोन्ही बाजूला ह्यांना थोडंसं कडक करून घ्यायचं आहे, कारण थोडंसं कडक केल्याने काय होतं, जी आतमधली भाज्या आहेत ज्या कच्च्या आहेत तेही थोडे थोडे शिजतात. आणि थोडासा गॅस स्लो करून ठेवायचा. तर हे ऑलमोस्ट झालेलं आहे. तर आता आपल्याला याला काढून टाकायचं आहे. बघितलं तुम्ही, चांगलं हे भाजले गेलेत, डार्क ब्राऊन झालेले आहेत. तर आता आपण सर्विंग करूया. आणि अशा रीतीने आपला हा चीज स्टफ पाव रेडी आहे. तुम्ही बघू शकता किती हा टेम्पटिंग दिसतोय. तुम्ही घरी हा ट्राय करा. बघितलं असेल की जास्त काही ह्याला लागत नाही. जे बेसिक आपल्याकडे घरी इंग्रेडियंट असतात तेच आपण मोस्ट प्रॉपरली यूज केलेले आहेत. आणि हे एकदा ट्राय करा. होप सो मी तुम्हाला जी रेसिपी दाखवली ती तुम्हाला आवडली असेल आणि तुम्ही बघितलंही असाल की त्यात जास्त काही एवढं तामझाम नाही आहे. सो तुम्ही घरी ट्राय करू शकता आणि ट्राय करा आणि आम्हाला कमेंटमध्ये सांगा की ही कशी झाली आहे भाजी. आणि हेच जे मटेरियल आहे, ओके, तुम्हाला जर ब्रेड पाव यूज करायचा नसेल सो तुम्ही ब्रेड यूज करू शकता, तुम्ही चपातीही यूज करू शकता. सेम प्रोसेस आहे, फक्त पावाच्या बदली तुम्हाला चपाती यूज करायची आहे आणि डेफिनेटली त्याचीही खूप चांगली टेस्ट लागते. तर जरा हे टेस्ट करून बघूया ही कशी झाली आहे. चांगलीच असेल पण तरी एकदा टेस्ट करून बघूया. तुम्ही याला केचप ऑर एल्स मायोनीज जे आहे या दोघांबरोबर तुम्ही खाऊ शकता. अमेझिंग, अमेझिंग, खूपच सुंदर टेस्ट येते. अमेझिंग केतन, अमेझिंग. तर हे तुम्हालाही एन्जॉय करायचं असेल तर तुम्ही घरी ट्राय करा. ओके, चला मग भेटूया आपल्या दुसऱ्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि एन्जॉय करा. Thank you.